गणेश उत्सव मध्यवर्ती मार्गाचे रस्ते असू द्या, तुम्ही आता कालपासून बुजवा लागलात.
तुम्हाला ऐका ऐका, आज चालू चालू केलेलं आहे आपल्याकडून.
गेले दोन वर्षापासून आंदोलन आहे. हो, नीट बोला, शहाणपणा करू नका.
हो हो, तुम्ही चालू केलं आहे. नाही नाही,
गेल्या वर्षी पण आंदोलन केलं का नाही आपण? शिवाचं बुजवलंच का खड्डे तुम्ही?
चालू आहे अजून, चालू केली आपल्या तर.
आणि मस्तीला आल्यासारखं करू का? तुमचं आयुक्त पण तिथं चौपन्न मीटर रस्ता काम चालू आहे.
नाही नाही,
लोक कुठून जातात?
आपण चालू करतो तो.
कुठ- कुठून जातात?
चोपन्न चोपन्न मीटरचा रस्ता मुख्य कार्यालयाकडे आहे.
फुटपाथवरनं जातात. कुठ- काय आम्हाला कारण सगळं भारत पाकिस्तान म्हणता तुम्ही.
आपण आपला जो बरं बरं, नाही नाही नाही,
आम्ही म्हणलं की एक नंबर झोन म्हणतात, त्यांनी म्हणलं की सहा नंबर झोन म्हणतात.
तुम्ही आमच्या भावना त्या संबंधिताला पोचवा, नाहीतर आम्ही तिथं आम्ही राडा केल्याशिवाय राहणार नाही बघा.
मस्तीला आल्यासारखं करू नका. जोड्याने माझ्याच्या सोडणार नाही तुम्हाला. सांगायला लागलो. आम्ही रागाने का बोलतो? तुम्ही पूर्वी कामं केल्यात पण आता काम करत तयार नाही.
हो, नाहीतर एका बी एका बी अधिकाऱ्याला खुर्चीवर बसू
हा,
मी तुम्हाला आश्वासन
देणार नाही आम्ही, हे लक्षात घ्या.
जनतेच्या जीवाशी खेळायला लागला हो तुम्ही.
देतो, आपलं मध्यवर्ती मार्गाचे जे खड्डे आहेत आहे प्लस जे तुम हो सगळा भाग
मध्यवर्ती तर आहेच आमचा भाग सगळा,
हो,
वसंत विहार आहे,
नावांचे नगर असू द्या, एक नंबर झोन असू द्या.
परवा छत्रपती संभाजी छत्रपती संभाजी महाराज ते छत्रपती शिवाजी चौक तर दीड कोटी रुपये खर्च केले
गायत्री नगर आहे, अभिमान श्री आहे.
हा,
आणि अजून काम संपून तीन महिने सुद्धा झाले नाही, तिथं खड्डे पडले, तिथं खड्डे पडलेत.
लगेच खड्डे पडले.
छत्रपती मुलकाचे खड्डे पडले, येण्याच्या रहदारीचा रस्ता
त्या छत्रपती संभाजी महाराजच्या इथं टर्नच्या इथं तिथं खड्डे पडलेत,
चौकातच चौकात देतो.
क्वालिटी नाही.
छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या इथं खड्डे पडलेत.
दोन मार्फत आम्ही तो खड्डा घेतो.
आता त्या लिंक साईड मंगल
ते दीड दीड दोन
येतो आम्ही इथलं संपून.
कार्यालयासमोर, मनोहर मंगल कार्यालयासमोर लोक कुठून जातात बघता ना तुम्ही?
हा,
यशनगरचा रस्ता बघता तुम्ही, फुटपाथवरनं जावं लागतं. मग लाज वाटत नाही का? त्या दिवाणजीला शंभर वेळा सांगितलं, तिथं आला.
हो,
आम्ही स्वतः भाऊ ते स्वतः क- खडी टाक.
हा, काय बोलता भैया? काय
हे जेसीबी आणून पंधरा दिवस झालं तिथं ठेवलाय, फक्त चारच दिवस त्यातला गाळ काढला.
कारण जे तिथं राहतंय, तुम्ही सगळेच जर तिथं राहता फुकट प्लॉट घेऊन भ्रष्- भ्रष्टाचारामध्ये.
आम्ही आमच्या मदतीने जो झोनच्याकडे जे एक नंबर झोनचं ठीक आहे,
आम्हाला आमच्याशी संपर्क ठेवा. हे सगळे हा एक नंबर झोन मध्येच पदाधिकारी आहेत.
यस,
घरकुल भाग असू दे किंवा बाळा भाग असू दे, झोन कुठलाही असू दे, आम्हाला भारत पाकिस्तान सांगू नका.
हो भरपूर नाही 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 नाही, आपल्याकडं
भाऊ, आता ड्रेनेजवाले आले तर ते आधी अं, ब- कामगार सुद्धा आम्हाला आडवं बोलायला लागले.
पैसे मागतात लोकांना.
हा,
पैशाशिवाय ड्रेनेजवाला कोण
काळा तर
लोकां
साफ करत नाही.
चप्पल हाणायचं हो त्यांना.
लोकांच्या घरात पाणी चाललंय भाऊ.
स्वच्छता कोणच करत नाही. पैसे पाहिजे पाचशे रुपये स्वच्छतेला पैसे मागायला पाचशे रुपये घेतल्याशिवाय हातच लावत नाहीत.
सात सहाशे पाच पाचशे रुपये घेतल्या घरात.
नाही, पगारी घेत नाहीत का तुमचे कामगार लोक?
मी आम तुम्हाला सांगतो की आमचं कोणत्याही
नाही, पग पगारी घेत नाहीत का तुमचे कामगार
तुमच्या आयुक्ताला बी
कामगाराचं.
लोक सांगा.
ताकीद द्या. बोगस दाखल्याचा आयुक्त आहे, ओबीसी बोगस, त्याची चौकशी चालू आहे. ते तुकाराम मुंडेसारखं मस्तीला आल्यासारखं वागू नको म्हणून सांग त्याला.